हाय, नमस्कार YouTube फॅमिली.
हाय.
बघा, आम्ही या कसं तयार होऊन नाही का आता चाललो गावाकडे लग्नाला.
गावाला चालला बघा. लग्न आहे माझ्या मामाचं.
लग्न. त्या मामाचं आहे, लग्नाला चालले. आणि हे बघा, पूर्ण तयार झाले.
तयार बियार होऊन आता बॅगा
बघा, हे बघा,
दीदी,
इकडं ओम
भैया.
भैया. हे बघा, बॅगा बिगाच्या सगळ्या असं भरल्या.
आमच्या गावाचं ब्लॉग टाकतात गेल्यावर तिकडं.
आता गावाकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला आमचं घर कसं आहे. आणि
जेवण बिवण झालं आता आमचं. आम्ही निघाला बघा.
जेवण तयार.
आणि गाडी तर
आता गाडी आहे 9:15ची.
लवकर लवकर टाइम झाला.
तिकीट ते सकाळीच काढले तर पण तिथं गेल्यावर बस स्टँडला ते ह्याला गाडीपाशी काय काढता येईना म्हणून ब्लॉग आताच काढलाय. थोडस बोला म्हणलं YouTube फॅमिलीला. दीदी कुठे निघालीस?
मी गावाला.
बघा दीदीचं परस.
हे बघ, परत घेऊन निघाली.
आणि हे बॅग आणि गिफ्ट.
ओम बघा, हे गिफ्ट घेऊन दाखव.
ओमचं गिफ्ट. डब्बा पण दिलाय.
हा, का नको ना,
नको नको, राहू दे राहू दे. चला आता न किती वाजताची गाडी आहे म्हणले?
चला मग. 9:15ची गाडी आहे. अजून घरीच आता रिक्षा तर घरीच ठेवायची आपल्याला, भाड्याने जायला.
सकाळीच दुपारीच कामावून येता येता तिकीट काढलेत बघा.
तिकीट करणार
लग्न पण आहे, भावाच्या पोराचं जावळ पण आहे, सगळं होते म्हणून चाला बघा आम्ही गावाला आता.
गावात. तुम्हाला गावाकडचे ब्लॉग दाखवतो आता.
आमचं घर, आमचे आई वडील ते सगळं
आता गावावर गेल्यावर दाखवत्या
सगळं दाखव.
दाखवतं तिकडे.
सगळं. आता ठेवू का?
चला, व्हिडिओला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा उद्या भेट ब्लॉग
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या आमच्या लग्नाचा ब्लॉग पण टाकतो.
दुकान आहे ना
सगळं टाक.
चला
चला मग, भेटू उद्या.
हे गल्ली सुटते ना इकडून, असं गल्ली सुटते ना, सरळ गेल्यावर तिथे एक दुकान आहे, त्याच्या पुढून
आणि घरी इथं सगळं काम करत होता. बघू आता गावाकडे गेल्यावर मला काम करावं लागते.
<laughs>
इथून तर न्याले घुलून
आम्ही जाऊ
आता येणारच नाही तुमच्या संग.
बघतो की कशी येते. चला मग, भेटू.
आता आई अण्णा सोबत राहायचं.
व्हिडिओ कंटिन्यू. आई अण्णासोबत राहते, मग मी इथूनच जात नाही मग.
आणि त्या पडला.
होय भावा,
आता गोडी गोडीनं जायचं आणि यायचंच नाही नंतर, आहे का नाही हो? बरोबर की नाही दीदी? आपण राहू का गावाकडं?
आम्ही गावाकडे
होय हो.
मग तुला राहायचं की नाही गावाकडं?
मी गावाकडे राहायचं आहे.
दीदी तू तिला धरा नकर, दीदीला बघू दे.
बघा.
तू कशी करतीस? माझ्या संग राहणार आहे का पप्पा संग येते सांग बरं. आ?
गावाकडे
बघ तू.
माझ्या संग राहणार. तू कसा करतो?
मम्मी सोबत.
हे बघा, हे बी मम्मी सोबत राहतो.
मम्मी संग.
मला एकट्याला सोडतात का? चला मग भावा,
आणि तू कसं करतोस भैया? तू कसं करतोस?
त्याने येते शाळा आहे ना त्याची.
नाही यायचे वापस 4 दिवसात.
4 दिवसात सुट्ट्या येतो. चला, 4 दिवसात फुल एन्जॉय करून प्रत्येक तुम्हाला मोमेंट दाखवत जाईल.
हा, बाय बाय.
व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
लग्नाचं आणि कार्यक्रम पण आहे ह्याचं बाळाचं, ते पण दाखवतो.
हा,
चला मग
चला मग भेटू.
हा, bye
भेटू नंतर.
Bye bye.
Bye bye.
bye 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 bye.
Bye bye.
Like, share, subscribe.
उशीर होते आता.
बघा हा,
Bye bye.
अहो,
चला.
Bye bye.
भेटू पुढच्या.